बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण 13वे. साधारण 4 वाजण्याच्या सुमारास पाहुणा परत आला. काय झालं? केलं की ॲडमिट त्यांना? त्याच मेडिकल कॉलेजला माझं शिक्षण झालंय, बरेचसे ओळखीचे डॉक्टर भेटले, त्यामुळं आपलं काम सोपं झालं. बंडा, पोहे तरी करायला सांग तुझ्या आईला. आमची ही जरा सुंदाडच आहे बरं का. कशाला पोहे? तसं कसं, जेवण करून आता तुम्हाला बराच वेळ झालाय, आता भुका लागल्या नसेल बाई. जेवण बी नका म्हणताय, नाहीतर जेवण आत्तापत्र झालं असतं. जेवत बसलो तर आमचं पुढचं सगळंच टाइम टेबल कोलमडेल. मग पोहे तरी चालतील. तोच सोनकीचं पोर रडत उठलं. तिनं लगेच त्याला उचलून घेतलं आणि पदराआड घेतलं. सुचिता पाहतच राहिली. ते चुरूचुरू पिऊ लागलं. तो आवाज सुचिताला भावला. नाव काय म्हटलीस ग? रोहित. छान आहे. थोड्या वेळाने हे पोरगं प्यायचं बंद झालं. पुन्हा तिनं त्याला दुसऱ्या मांडीवर घेतलं. थोड्याच वेळात ते पदर बाजूला करून पाहू लागलं. ही बघ तुझी मावशी. मग सुचितानं त्याला जवळ घेतलं. सुचिताच्या मांडीवर ते पिण्यासाठी धडपडू लागलं. त्याच्या बाळमुठी तिच्या छातीवर फिरू लागल्या. तशी सोनकी खोट्या रागानं म्हणाली, ए गुलामा, तुला काय कळतंय काय? त्याला काय ग, असू देत. मग ते रडायला लागलं. तशा त्या दोघीही हसायला लागल्या. मग थोड्या वेळाने सोनकी म्हणाली, अगं मला बाथरूमला जायचं आहे, गप्पांच्या नादात तशीच बसले. सुचितानं आईला हाक मारली, रोहू, काही गडबड केलीस तर बघ मावशीजवळ बसून. मग गंगूनं तिला मागल्या दारानं नेलं. मग थोड्याच वेळात ती हातपाय धुवून आली. बाळा, काय गडबड केली नाहीस ना? असं म्हणून तिने मुलाला घेतलं. ते टकामका सुचिताकडे बघत होतं, तर तिला ओलं लागलं. शाबास, मावशीच्या अंगावर. मग दोघीही मोठ्यानं हसू लागल्या. त्याला कॉटवर टाकून तिनं त्याची लांग आणली. पहिली प्लॅस्टिकच्या बॅगेत ठेवली आणि दुसरी घेतली. तरी मला वाटलंच होतं, पिणं झालं की हा असाच करतो काय, असं म्हणत ती सोप्यात गेली. काय हलतोय काय पाय, बरं गुंगलाय. तुम्ही तिकडे गुंगलाय आणि आम्ही इकडे. डॉक्टर. पण पाहुणा उठला, बाथरूमला जाऊन आला.
तुला जायचंय? त्याच्याबरोबर आल्या त्या मुलाला त्यानं विचारलं. तोही उठला. बंडा कांदे पोहे घेऊन आला. अरे मुला, जरा कमी करून आण. पाहुणा, आधी खाऊन तरी बघा, मग कमी करा. कांदे पोहे करण्यात आमच्या आईचा हातखंडा आहे. सर्वजण पोहे खाऊ लागले. छान आहेत ना? सर्वांचे पोहे खाऊन झाले. मग पाहुणा म्हणाला, सुचिताला पाठवून देता काय 4 दिवस? गावच्या निवडणुकीला आम्ही दोघंही परत येणार आहे. त्यावेळी तिला परत घेऊन येऊ. तिलाही तेवढंच चेंज वाटेल. नाही यायची ती. ती कुठंच जात नाही. कुठल्याच पाहुण्या पैच्या गावाला ती कधी गेलीच नाही, वाजूनही जात नाही. असं कसं? गेलं आलं पाहिजे. थांबा, मीच तिला विचारतो आणि तिच्या आईला. असं म्हणून पाहुणा उठला आणि आत गेला. सुचिताला नेतो आम्ही 4 दिवस. 15 दिवसांनी येणार आहे परत आम्ही. नागपूर बघेल, भारतातलं श्रेष्ठ शहर म्हणतात त्याला. काय सुचिता, बॅग भर. मी नंतर येईन कधीतरी, आता माझी तब्येत जरा बरी नाही. अगं तेवढंच तुला फिरल्यागत होईल. नागपूर बघ, फार मस्त सिटी आहे. तोच सुचिताची आई म्हणाली. ती पुन्हा येईल कवा तरी. उद्या तिचं मालक येणार आहेत न्यायला. खरं? होय. मग मघापासून कोणच बोललं नाही आम्हाला? अहो त्यांच्या लक्षात राहत नाही आता. आणि बंडा त्यो तसा. पण सुचिताही बोलली नाही. ती नांदाय जायला तयार कुठं आहे, म्हणून ती बोलली नसेल. बरं, पुन्हा मात्र न्यायला आल्यावर यायला पाहिजे हं. काहीही सबब आम्ही ऐकून घेणार नाही. न्या की न्या, एवढ्या अगतीनं नेताय मग आम्ही नाही कसं म्हणू. पण ती इथं असली तर. कुठे जाते ती? अहो नांदाय गेल्यावर मग तिकडे जाऊ आम्ही, तिच्या मालकाची पण ओळख होईल. चालल. तोच सोनकी आपल्या बाळाला म्हणाली, काय रे गुलामा, पुन्हा मावशीला न्यायचं ना आपण? पोरगा हसलं. सुचिता सोनकीच्या मालकाच्या पाया पडली. मग तिची आईही पाया पडू लागली. अहो जावयाच्या, काय होतंय त्याला? सगळे अंगणात आले. सोनकी नानाच्या पाया पडली. तिचा मालक नानाच्या पाया पडू लागला.
डॉक्टर तुम्ही? काय होतंय? मग पाहुणे निघाले. गजूनाना, बंडा, सुचिता, तिची आई सर्वजण गाडीजवळ आले. त्यांनी गाडीची दारं लावून घेतली. सुचिताने सोनकीच्या मांडीवरच्या बाळाचा गालगुच्चा घेतला. दोघेही मैत्रिणींनी एकमेकींचे हात हातात घेतले. त्यांची मनं भरून आली. तोच डॉक्टर म्हणाले, नाना चलतो. सुचिता, बंडा, सुचिताची आई, येतो पुन्हा. आणि गाडी हल्ली. निरोपाचे हात हल्ले. गाडी डगर उतरून हॉर्न वाजीत निघून गेली. सगळे अंगणातून आत आले आणि असाच एक हॉर्न वाजत वाजत जवळ येऊ लागला. तसा गजूनाना म्हणाला, गाडी परत आली काय? पाहुण्याचं काय इसारलं विसारलं काय कुणास ठाऊक? तोच बंडा म्हणाला, नाना ह्यो आत्ता वाजतोया त्यो हॉर्न निराळा हाय, मगाचा त्या पाहुण्यांच्या गाडीचा निराळा हाय. वाटनं कुणाची तरी गाडी निघाली असेल. अरे आपल्या मळ्याकडनंच यायला लागलाय तो आवाज. असं गजूनाना म्हणतोय न म्हणतोय तोच सागवान खरेदी करणाऱ्या माणसाच्या गाडीसारखीच गाडी टेकाड चढून वर आली. त्यातून दोन तीन तरणी बांड पोरं खाली उतरली. प्रत्येकाच्या अंगात नेहरू शर्ट आणि पांढऱ्या शुभ्र विजारी होत्या. कुणाचा नेहरू पांढरा तर कुणाचा पुसट भगवा, एकाचा फिकट हिरवा. गोरी पान पोरं होती. एक सारखी काळंग करंत केस. एकानं उलट भांग पाडला होता. एकाचं केस मेहंदीनं रंगवलं होतं. ओपन पायात तांबडे ओपन बूट. गजूनाना कोण? एकानं विचारलं. मीच की. तुम्ही कोण? आम्ही झाड खरेदी केलेल्या व्यक्तीची मुलं आहोत. या या, पाहुणचारला आलेलो नाही आम्ही. एक जण गुरकला. मग राहू द्या. गजूनही मग ठोका टाकला. ते झाड नको आम्हाला, पैसे परत द्या. ज्यांनी दिले त्यांना घेऊन या. ते कोमात गेलेत, कोमातून बाहेर आल्यावर या. ते काही सांगता येत नाही. आम्हाला ते झाडच नको, आम्हाला त्याचा काही उपयोग नाही. वडील कपाटे तयार करायला असली झाडे घेतात. कपाटे तयार करायचा त्यांचा व्यवसाय आहे. आम्ही तो व्यवसाय आता बंद करतोय. ना आयदा ना फायदा. पण हे आम्हाला सांगून काय उपयोग? असा व्यवहार असतो काय जगात?
शिवाय ते झाड आम्हाला महागात पडलंय. तुमचे वडील शुद्धीवर होते तेव्हा त्यांनी तो व्यवहार केला आहे. आत्ता असं चालेल काही? चालतंय. तुम्ही त्यांची मुलं आहात हे कशावरून? तुमची आमची ओळख आहे काय? या ड्रायव्हरला विचारा, हाच ड्रायव्हर होता खरेदी करताना. तेवढ्यात सुचिताची आई पुढं आली. त्यासनी झाड नक्का हाय तर द्या त्यांचं पैसं. अगं त्यात त्यांनी तोडून बी ठेवलंय. ठेवू देत, चिक्कार गिरायक हाय सागवानाला, उगाच डोकंदुखी नको. गजूनाना रागारागानं आत गेला आणि नोटांचं पुडकं घेऊन आला आणि त्या पोरांच्या हातात देत म्हणाला, मोजा मोजा, पुन्हा तक्रार नको. पोरानं उभ्या उभ्याच पैसे मोजलं. हं हाय ती. दुसऱ्या पोरानं एक डायरी काढली आणि गजूनानाजवळ दिली. बघा, ही वडिलांची डायरी, आम्ही त्यांचीच मुलं आहोत. कशाला डायरी दावताय? त्यांचं आम्हाला नाव बी माहीत नाही, पण ह्या ड्रायव्हरला आम्ही ओळखतोय. मग झालं तर. मग तो पोरगा ड्रायव्हरला गुरमीतच बोलला, हे चल रे, गाडी सुरू कर. तेवढ्यात त्यातला एक पोरगा दुसऱ्या पोराच्या कानात काहीतरी कुजबुजला. मग तो गजूनानाला गाडीत बसूनच म्हणाला, झाड तोडायला आम्हाला 5000 रुपये खर्च आलाय, तो बी द्या. देतो देतो, आलो हा पैसे घेऊन. गजूनाना सोप्यात गेला. तिथली एक उंच काठी उचलली आणि तो धावत तिथं आला आणि एकाच्या पाठीत जुमानून वार केला. तसा तो वरडलाच. तोच दुसरा म्हणाला, ए गाडी सुरू कर, पळ. गाडी अगोदरच घसारीवर उभी होती. ड्रायव्हरनं लगेच गाडी सुरू केली. गजू गाडीच्या दिशेनं धावून गेला. तोच बंडानं त्या गाडीवर दात खाऊन दगडानं मारलं. खळकन गाडीची काच फुटली. गाडी पांदीत अदृश्य झाली. गजूनाना घरात आला. ह्यांच्या आईचं डोसकं ह्यांच्या. आणि तो सोप्यात कॉटवर बसला. ह्यांना अक्कल आहे काही? बरं आता उगाच डोसकं पिकवून घेऊ नका. वरती जावा तुमच्या मित्राकडे, राजूदादाच्याकडे. या जावा चिलीम वडून. तुकानाला बी घेऊन जावा, म्हणजे तुमचं डोसकं जरा ठिकाणावर येईल. काय चहा करू? नको, येतो तिकडं जाऊन. असं म्हणून त्यानं पायात चप्पल घातलं आणि बाहेर पडला. तिथं चिलीमच वडा, नाहीतर गांजा बिंजा वडत बसाल. नाही, दारू पीत बसतो. आणि तो डगर उतरला. ए चला, आपण आता चहा पिऊया. बंडा, किती वाजले? गंगू, 4:30 झाली की चाची वेळ. रोज कितीला येतो आपण? 5:30ला. मग 5 तरी वाजू देत. अगं चा करीस तोवर 5 वाजतेत की. मग बरं नारळ 2-3 काढ बाबा चढून तवर. का तेवढंच 50 भर रुपये होतील खर्चाला. अगं मधी काढलं तर की. बघ काय घावलं तर जुनवान. बरं चला, नसरं नारळ तर झाडावरनं मजा बघत बसतो. चहा झाला की बोलीव मला. आणि गवती चहा बरं का? वय वय, आता मी कायमच गवती चहा करते. वर चढायला त्यानं छोटा झोपाळा घेतला, कमरेला बांधला. सार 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 वर चढू लागला. पाक नारळांच्या घसाजवळ गेला. नारळ शोधून खाली टाकलं आणि मग तो झाडावरून लांब बघू लागला. मराठी शाळा सुटली होती. पोरं एकमेकांना धबकत होती, भांडत होती. एका पोरानं दुसऱ्या पोराचा गच्चुरा धरला होता आणि ती दोन्ही पोरं एकमेकाला थोबाडीत मारीत होती. तोच एक गुरुजी तिथं आले आणि त्यांनी एका पोराला धरून त्याचं कान पिंगाळलं. दुसऱ्याच्या पाठीत धपाटं घातलं. पोरं पळून गेली. पुढं ती लांब गेली आणि त्यांच्यात पुन्हा जुंपली. ते हातातल्या दप्तरानं एकमेकावर हल्ला करीत होती. पुन्हा ती गुरुजी दिसताच पळाली. हे सगळं बघून बंडा हसायला लागला. सुचिता सोप्यातच उभी होती. काय झालं र? शाळेतल्या पोरांची भांडणं. तिथनं दिसत्या ती? होय, अगं ते बघ. काय? एक पोलीस गाडी रमणच्या दुकानापुढे उभी राहिली या. 2-3 पोलीस त्याच्या दुकानात घुसले. मग त्याला पकडाय आलं काय? डाळीचा साटाबिटा घावला का काय तिथे? कुणास ठाऊक. हे आलं बाहेर. आता गाडीत बसलं. वळली गाडी, गावाबाहेर पडली बघ. अगं सडक ओलांडून इकडंच या लागली या. इकडं पण घर आहे ती, मळा आहे ती, वस्त्या आहे त्या, तिकडच या लागली या गाडी. तपासाला या लागल्यात. आपल्याकडं काय नाही नव का? आपल्याकडं काय हाय? गांजाचं झाड का चंदनाचा साठा का नरक्या वनस्पती? उत्तर रे बाबा, उत्तर आता खाली. आलोच की. तो सर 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 खाली उतरला.
हं ये, हातपाय धुवून चहा पी. मग तो हातपाय धुवून आला. सुचिता सोप्यातच कॉटवर बसली. आय इकडे छान. सुचिता, लई ताल पाडू नका, प्याचा असला तर आत ये. मी इथंच पिणार. बावड्या तूच जा र, दोघांचं 2 कप आण. पण तेवढ्यात तिची आईच ट्रेमधून 3 कप चहा घेऊन आली. 3 कप? अरे तुम्ही दोघं आणि मी. सर्वजण चहा घेऊ लागले. त्यांचा निम्मा शिम्मा चहा घेऊन होतोय न होतोय तोच पोलीस गाडी पळलेल्या चाकोरीनं वर आली. I police गाडी! आणि मग सगळेच आत पळाले. एक पोलीस दांडका हातात घेऊन खाली उतरला. गजवंत पाटलाचं घर हेच का? वय साहेब. बंडा हात जोडून पुढे आला. तासा 2 तासांपूर्वी तुमच्याकडे एक जीप गाडी आली होती? हो, आली होती. कसले कपडे होते? पांढऱ्या विजारू नेहरू शर्ट, एकाचा केशरी, एकाचा पांढरा, एकाचा पुसट हिरवा. का आले होते? ते म्हणाले आम्हाला तुमचं सागवानाचं झाड नको, पैसे परत द्या. मग दिले का पैसे? होय. किती? 1 लाख. आणि पुढं काय झालं? दिले 1 लाख. आणि मग पुढं काय झालं? मग ती वडिलांना झाड तोडणीचा खर्च मागू लागली, 5,000. मग? मग वडील चिडले, काठी घेऊन धावले त्यांच्यावर. एक ठोका पडताच ते भिवून पळून गेले. मग म्या त्यांच्या गाडीवर दगडं मारली. अरे वाह, छान केले. पण साहेब, आमचं काय चुकलं का? अरे फसवलं त्यांनी तुम्हाला. ती ठगांची टोळी फिरते आपल्या जिल्ह्यात. असं खूप लोकांना फसवलंय त्यांनी. पक्की बातमी काढतात आणि फसवतात. मी त्यांचा मोबाईलवर फोटो घेतला आहे. अरे वा, छान, हुशार आहेस बाळ तू. मोबाईल आणू? आण आण, लवकर आण, आता सोडत नाही त्यांना आम्ही. त्यानं मोबाईल आणला. गाडीचा नंबर पण आहे यात, या फोटोत. त्यानं फोटो दाखवला. आणि फोटोत काठी घेऊन कोण धावतंय? वडील. का ते का धावले? झाड पैसे त्यांनी मागितले, मग वडील चिडले आणि सोप्यातली काठी घेऊन त्यांच्यावर धावले. मग एकजण जायबंदी केला, पण ते पळून गेले. छान केलंस बाळा फोटो घेऊन. आमचं काम आता सोप्पं झालं.
तेवढ्यात गाडी निघाली. पोलीस मामा थांबा. काय रे? त्यांना अंगणातलं नारळ त्यांच्या गाडीत टाकलं. पाणी प्या, खोबरे खावा, लई मस्त लागतंय. मग मुख्य साहेबांनी मोबाईलचा फोटो पाहिला. त्या गाडीचा नंबर टिपून घेतला. बाळा, हा फोटो असू दे असाच मोबाईलमध्ये, आम्हाला तो लागला तर पुन्हा आम्ही येतो. वडील कुठं आहेत? चिली मोडाय गेले दोस्तांच्यात. सगळे पोलीस हसले. जाता जाता एका पोलिसानं त्याच्या पाठीवर थोपटलं. गाडी गेली. त्याची आई म्हणाली, अरे किती घाबरली मी. घाबरायचं मूर्ती तिकडं, पण आपल्याला लाख रुपयाला टुप्पी बसली की रे बिनकामाची. मिळालं तर मिळालं, नाही तर साराच बल्ल्या. झाड बी गेलं आणि पैसे बी. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.